आपल्याला माहीतच आहे की आपली त्वचा हे आपल्या शरीराचा आरसा असते. म्हणजेच शरीरामध्ये काही बदल होत असल्यास ते आपल्या त्वचेवरून म्हणजे लवकर ओळखता येतं. तर असंच एक आजार आहे Diabetes किंवा मधुमेह, ज्याचे प्रमाण इंडियामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढत चालले आहे. तर याची लक्षणे जर आपण आधीच ओळखली, म्हणजेच डायबिटीजपेक्षा प्री डायबेटिक स्टेजमध्येच जर आपण ही लक्षणे ओळखली, तर आपण त्या डायबिटीसच्या जास्त वाढण्याच्या धोक्यापासून वाचू शकतो. तर आपण बघूया की त्वचेवर आणि केसांवर याचे काय परिणाम होतात. तर फर्स्ट ऑफ ऑल जंतू संसर्ग, म्हणजेच बॅक्टेरियल, फंगल किंवा व्हायरल इन्फेक्शन. बॅक्टेरियल इन्फेक्शन म्हणजे पुरळ येणे किंवा बॉईल्स, ॲब्सेस म्हणजे पू भरून जखमा होणे, याला आपण बॅक्टेरियल इन्फेक्शन म्हणतो. आणि याचं प्रमाण Diabetes किंवा प्री डायबेटिक लोकांमध्ये वाढलेला दिसतो, कारण की प्रतिकारशक्ती शरीराची कमी झालेली असते. दुसरा प्रकार म्हणजे फंगल इन्फेक्शन. फंगल इन्फेक्शन ज्याच्यामध्ये आपण गजकरण, की ज्याला मराठी इंग्लिशमध्ये टिनिया कॉर्पोरिस म्हणतो, ते जिथे आपल्याला घाम जास्त येते, जसं की आपल्या पोटावर, कमरेवर, जांघेमध्ये, या जागेवर खाजवणे किंवा एक दुसरं फंगल इन्फेक्शन असते टिनिया वर्सिकोलर, ज्याला आपण सुरंबी म्हणतो. या सगळ्या आजाराचे प्रमाण डायबिटीसच्या पेशंटमध्ये जास्त आढळतात. तिसरं म्हणजे व्हायरल इन्फेक्शन. व्हायरल इन्फेक्शन जसं की मॉलस्कम कॉन्टेजिओझम हे सुद्धा मुलांना, लहान मुलांना होत असते किंवा मग 40शी नंतर जेंट्सला, लेडीजला पण असू शकते, ज्याला आपण कॅन्डिडियल बॅलनायटिस जेंट्समध्ये आणि लेडीजमध्ये कॅन्डिडियल वजायनायटिस असं म्हणतो. म्हणजे अंगावरचं जाणे, पांढरं पदर होणे, खाजवणे अवघड जागी, त्याला हे पण फंगल इन्फेक्शन असते. तर याचे प्रमाण या रुग्णांमध्ये वाढलेले असतात. दुसरं म्हणजे नखांचे जंतू संसर्ग होऊन वारंवार नखाचे आजूबाजूला पू भरणे किंवा दुखणे, तर हे पण इम्युनिटी कमी झाल्यामुळे काही थोडं जरी मार लागला तर बॅक्टेरियाची एंट्री तिथे होते आणि तिथे मग पू भरून असं बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ शकतं. तिसरं म्हणजे ॲक्रोकॉर्डॉन्स म्हणजे skin टॅग्स. skin टॅग्स म्हणजे आपल्या मानेवर किंवा काखेत इथे छोटे छोटे असे लटकणारे स्किनचे टॅग्स होतात. तर हे वजन वाढल्यामुळे आणि आपल्या शरीरामध्ये इन्सुलिनचे प्रमाण वाढल्यामुळे हे प्रकार दिसतात. तर त्याला आपण लेझर ट्रीटमेंटनी काढता येते, पण प्रथम आपण आपली इन्सुलिन, HbA1c हे चेक करून घ्यायला पाहिजे आणि जर हे वाढून आले आहे तर आपण वेळेस ती दक्षता घेऊन आपण ते सगळं कमी करून, व्यायाम, आहार हे करून आपल्याला ते पुढचे होण्याचे प्रमाण टाळता येतात. तिसरी गोष्ट म्हणजे अकॅन्थोसिस. अकॅन्थोसिस म्हणजे मानेच्या बाजूला, चेहऱ्यावर, काखेमध्ये काळेपणा आढळणे, असं जाडसर चट्टे दिसतात. तर हे सुद्धा आपल्याला लेझरचे ट्रीटमेंटनी आपल्याला हे वजन कमी केल्याने कमी करता येतात, पण हे एक diabetes किंवा प्री डायबेटिक हे याच्याकडे हे आपल्याला पॉइंट आउट करतं. चौथा म्हणजे आपल्याला नखाच्या बाजूला असं स्पायडर वेन्ससारखे वेगळे वेगळे असे आपल्या रक्तवाहिन्या दिसतात, तर त्याला स्पायडर टेलेंजेक्टिसिया म्हणतो. पाचवा म्हणजे आपल्या गुडघ्याच्या खाली द्राक्ष एवढे किंवा पिनहेड साईजचे पिवळे किंवा लालसर चट्टे दिसणार गुडघ्यावर आणि गुडघ्याच्या खाली जे गुडघ्यावर दिसणार त्याला इरप्टिव्ह झॅन्थोमाज म्हणतात किंवा डायबेटिक डर्मोपॅथी म्हणजेच गुडघ्याच्या खाली पायाच्या समोरच्या बाजूला आपल्याला पिवळसर किंवा स्किनच्या कलरचे अट्रॉफिक असे चट्टे दिसू शकतात. दुसरं म्हणजे रुबिओसिस फेशिया, म्हणजे आपल्या चेहऱ्यावर लालसर आपल्या रक्तवाहिन्या प्रसर पावल्यामुळे आपल्या रक्तवाहिन्या ठळक दिसतात आणि चेहरा थोडा लाल दिसतो. हे पण डायबिटीजमध्ये एक लक्षण असते. तर हे सगळ्या छोट्या छोट्या लक्षणावर जर आपण लक्ष ठेवलं किंवा आपल्या स्किनच्या डॉक्टरला, डर्मॅटॉलॉजिस्टला दाखवले, तर हे वेळेवर ते चेक करून, काही ब्लड टेस्ट करून, आपले वजन, आपले ब्लड टेस्ट या सगळ्यावरून आपण प्री डायबेटिक कंडिशनमध्येच याचं निदान करू शकतो. डायबिटीसच्या लेट स्टेजपर्यंत जायची गरज नाही आहे. खूपदा डोळ्यामध्ये डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणजेच अचानकच ब्लाइंडनेस होऊ शकते. काही रेटायनल ब्लड वेसल्स आहे, रक्तवाहिन्या, ते फुटू शकतात आणि कधी कधी तर डायबेटिक नेफ्रोपॅथी म्हणजेच किडनीवर सुद्धा परिणाम होऊ शकते पेशंटला न कळता. तर हे नंतरचे कॉम्प्लिकेशन टाळण्यासाठी आपण आधीच सज्ज राहावे. दुसरी एक गोष्ट म्हणजे काही इतर आजारचं सोरियासिस, विटिलिगो हे आजारसुद्धा डायबिटीसच्या पेशंटमध्ये वाढू शकतात. सोरियासिसमध्ये आपल्या शरीरावर सिल्वरी स्केल्स म्हणजे पांढऱ्या कलरचे चट्टे दिसतात आणि त्याच्यामध्ये कोंडासारखं जमा होतो. आणि विटिलिगो म्हणजे आपल्या शरीरामध्ये काही पदार्थ तयार होतात आणि ते आपल्या रंग बनवणाऱ्या पेशींना नष्ट करतात, तर ती जागा रंगविरहित होते, त्याला विटिलिगो म्हणतात. तर हे असे आजारसुद्धा डायबिटीसमध्ये वाढू शकतात. आणि ओव्हरऑल पेशंटला ड्राय skin जाणवते, म्हणजे झेरोसिस, शरीर खाजवते, कारण त्याच्यामध्ये बाष्पीकरण होते, इव्हॉपरेशनमुळे ड्रायनेस होते. तर हे सगळे लक्षणं डायबिटीसचे किंवा प्री डायबिटीसचे आपल्याला दिसतात. असं आढळल्यावर आपले डॉक्टर आपल्याला योग्य आहार, व्यायाम आणि ताणतणावापासून मुक्त राहायला सांगतील आणि आपण हे सगळ्या गोष्टी फॉलो केल्यावर निश्चितच आपण आपले डायबिटीसचे संकट दूर ठेवू शकतो किंवा diabetes झाल्यावर आपण ती शुगर कंट्रोल ठेवू शकतो आणि त्यासोबतच आपली skin, त्वचा, नखे यांचे आरोग्यसुद्धा सांभाळू शकतो.